पत्रकारितेचे पितामह म्हणून ओळखले जाणारे बाळशास्त्री जांभेकर यांचा जयंती दिवस पत्रकार दिवस म्हणून पॉवर ऑफ मीडियाच्या जिल्हा व शहर शाखेने कोरोना प्रतिबंधक नियमावलीचे पालन करत उत्साहात साजरा केला. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून व हार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी पॉवर ऑफ मीडियाचे शहर व जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते.
आद्य पत्रकार स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर दर्पणकार यांच्या जयंतीनिमित्त पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने त्यांची जयंती आज साजरी करण्यात आली. या प्रसंगी पॉवर ऑफ मीडियाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संपूर्ण तालुक्यात, जिल्ह्यातच नव्हे तर जिल्ह्याच्या संपूर्ण तालुक्यामध्ये सुद्धा आज बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने साजरी करण्यात आहे.
पॉवर ऑफ मीडियाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन केले.
समस्त पत्रकार बांधव आणि भगिनींसाठी ही नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे आणि आपल्याला माहितीच आहे की 6 जानेवारी हा पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. मात्र तो शासन दरबारी त्याची नोंद व्हावी आणि तो राज्यस्तरावर साजरा करण्यात यावा याच्यासाठी पॉवर ऑफ मीडिया या फाउंडेशननी जे वारंवार निवेदनं देऊन आणि त्यांच्या निवेदनांना जी यशप्राप्ती झाली आणि त्यासाठी मी त्यांचं मागे तर केलंच होतं, पण पुन्हा एकदा अभिनंदन करते. आणि बाळशास्त्री जांभेकरांनी पत्रकारितेचा पाया रोवला आणि जर त्यांनी त्यावेळेस ते केलं, त्यामुळे आज आपण सगळे या क्षेत्रात एवढं छान करिअर करू शकतो आणि खूप छान करण्यासाठी याच्यामध्ये आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी आज बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीनिमित्ताने त्यांना अभिवादन करूया आणि या क्षेत्रात खूप छान तुम्ही पुढे जा. सर्व नवयुवकांना या क्षेत्रात येण्यासाठी आवाहन करते आणि अभिनंदन करते.
Vidarbha news bureau, Amravati.